नमस्कार मित्रमैत्रिणींनो, साताऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. या संमेलनाचे कार्याध्यक्ष असलेले विनोद कुलकर्णी यांच्या तोंडाला थोड्या वेळापूर्वी काळं फासण्यात आलं. काळं फासणारी व्यक्तीचा जो काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय, हा तो व्हिडिओ, ह्या व्हिडिओमध्ये काय दिसतंय तर व्हिडिओमध्ये तोंडाला काळं फासणारी व्यक्ती आली, तिने हे केलं, तोंडाला शाई लावली आणि त्याच्यानंतर जय जवान जय किसान असा नारा दिला आणि तो स सावधान पोझिशनमध्ये जनगणमन म्हणायला लागला. आता ही जी काही कृती आहे, पहिले एकदा तुम्ही तो रिअल व्हिडिओ बघा.
जय किसान, जय जवान, जय किसान, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
बघितलं तुम्ही? आता ह्या व्यक्तीने तोंडाला काळं का फासलं, त्यांची काय मागणी होती हे काही कळलेलं नाही आहे. पण जर का काही व्यक्तींचे मत पटत नसेल किंवा काही गोष्टींचा निषेध व्यक्त करायचा असेल तर तोंडाला शाई फासणं किंवा शाईचा एक थेंब जरी टाकणं ही निषेधाची पद्धत आपल्याकडे राहिलेली आहे. अर्थात शाई टाकत असताना, लावत असताना कुणीही ओढाताण करायला नाही पाहिजे, त्या व्यक्तीवर हल्ला केल्यासारखं नाही करायला पाहिजे. एकदम जोरदार कुठून तरी ओढून आणलं, धुक्क्या बुक्क्या मारतोय आणि नंतर तोंडाला कसतरी काळ, असंही नाही केलं पाहिजे. तर आता ते कशामुळे केलं हे कळलेलं नाही आहे. त्या व्यक्तीला ताब्यात घेतलंय, ते जेव्हा बाहेर येतील तेव्हा कळेलच कशामुळे केलं. पण ह्या सगळ्या याच्यामधनं मला जे क्लिअर कट दिसलं ते म्हणजे मीडियाची दुटप्पी भूमिका, खास करून एबीपी माझा किंवा अजून काही चॅनल आहे सामसारखे, जे याच्या आधी वेगवेगळ्या लोकांच्या चेहऱ्याला जेव्हा काळं फासण्यात आलं होतं तेव्हा ते शब्द वापरायचे, तोंडाला काळे फासले. आज जेव्हा काळं फासलं गेलं तेव्हा ते शब्द वापरत आहेत की यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न, त्यांच्या हातामध्ये धारदार शस्त्र होती, ते मारायला चालले होते. हे अशा पद्धतीची बातमी आहे. ही बघा हेडलाईन. आता मी तुम्हाला यांचा खरं रूप दाखवते. मराठीमध्ये पण गोदी मीडिया, ज्याला आपल्याला डायरेक्ट डायरेक्ट दिसत नाहीत, पण गोदी मीडिया ज्याला म्हणूया ना, हे चॅनल लक्षात ठेवा तुम्ही, ते तुम्हाला कायम गुरुमा गुमराह करतात. इथे ज्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं ते कुलकर्णी होते म्हणून असा शब्द वापरलाय का? कारण की सहा सात महिन्यापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला सुद्धा काळं फासण्यात आलं होतं. तेव्हा त्यांना जेव्हा तोंडाला काळं फासण्यात आलं तो पण तुम्ही व्हिडिओ बघा. याच्यामध्ये ते व्हिडिओ बघूनच भीती वाटते, कारण की पाच सहा लोक आहेत जे आले आहेत, गाडीतनं लोकांना बाहेर काढत आहे, काही बाहेर असलेल्या लोकांची धरपकड केली जात आहे, कॉलर ओढली जात आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर पण हे टाकत असताना त्यांनी पण खाली मान केली की ठीक आहे, निषेध व्यक्त करतायत, काहीतरी असेल त्यांचं म्हणणं आपण समजून घेऊया म्हणून कुणीही लोकशाहीमध्ये काळं फासणे हे एक निषेधाची पद्धत आहे म्हणून ते ॲक्सेप्ट करतील.
केलं ॲक्सेप्ट त्यांनी. परंतु तुम्ही तो व्हिडिओ जर नीट पाहिला तर तुम्हाला कळेल की प्रवीणदादा गायकवाड यांचे कॉलर ओढतायत लोक. बरं, हा जो व्यक्ती ज्याने काळं हे केलं त्या व्यक्तीला पोलिसांनी याच्या आधी अटक केलेली होती. पोलीस स्टेशनवर त्याच्याजवळ जिवंत काडतूस बंदुका सापडलेल्या आहेत. ही बातमी बघा. म्हणजे ज्या माणसाजवळ बंदुका काडतूस सगळं सापडतं असा व्यक्तीसुद्धा काळं जेव्हा तोंडाला फासतो, ती प्रवीण गायकवाड आहेत, ते बहुजन समाजातून येतात, म्हणून त्यांच्यासाठी बातमी अशी कधीच नाही झाली की यांच्यावर हल्ला, जीवघेणा हल्ला, जीवे मारण्याचा प्रयत्न. जेव्हा की ज्याने तोंडाला काळं फासलं ती व्यक्ती ही कोण होती? ती व्यक्ती ही गुन्हेगार आहे, वेगवेगळ्या केसेसमध्ये ती अडकलेली आहे, तिच्याजवळ बंदूक आहे, ते सापडलेले आहे. आणि हाच एबीपी माझा, मी तुम्हाला काय सांगते, एबीपी माझा हा काळं फासणं या गोष्टी हे कोणावर होत आहे? जर का ते अभिजन वर्गामधून येत असेल, एका उच्च वर्ण श्रमामध्ये उच्च ठरवल्या गेलेल्या जातीमधनं येत असेल, तर काय शब्द वापरते की जणू काही त्यांना मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता जर तसा झाला असेल तर पोलिसांनी तसा तपास करावा. पण जे प्रथमदर्शनी व्हिडिओमध्ये दिसत आहे की अत्यंत त्या व्यक्तीने तोंडाला काळं फासल्याच्या नंतर नारा दिलाय, जय जवान जय किसान. रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आहे असं म्हणतात, त्यांचं जाधव आडनाव आहे काहीतरी. आणि त्या व्यक्तीने सावधान पोझिशनमध्ये जनगण मन म्हणायला घेतलं. म्हणजे मला ते पाहून पण असं वाटलं की अरे हा, ही आहे लोकशाहीची खरी पद्धत. असू शकतात मतभेद, मतभेद कुणावरही. मी तर म्हणते समजा प्रवीणदादा गायकवाड यांच्या तोंडाला काळं, तेव्हा काळं फासणाऱ्या व्यक्तींनी समजा तोंडाला काळं लावलं आणि दूर झाली असती, एखादा नारा दिला असता. पण नाही, त्यांच्या वेळेला तसं नाही दिसलं हो. त्यांच्या वेळेला असे असे बोटं करून हे लोक म्हणत होते. आणि तरीही तेव्हा ह्या एबीपी माझा ह्या मीडियावाल्यांनी कधीही हे म्हटलं नाही की गुन्हेगारांकडून गुंडांकडून हल्ला, नाही म्हटलं ना. प्रवीणदादा गायकवाड यांनी त्याचं बाऊ केलं, त्याचं भांडवल केलं, त्यांनी सुद्धा ते केलं नाही. पण या ठिकाणी हे साहेब आजचे अध्यक्ष असून काय म्हणतायत की त्यांच्या हातामध्ये शस्त्र होते. त्यांच्या हातामध्ये शस्त्र तिथे कसे काय आली सर? या साहित्य संमेलनाच्या एंट्रीलाच इवन साधे काळे कपडे घातलेल्या लोकांना पण परमिशन नव्हती. काळे कपडे सुद्धा तुम्ही घालून येऊ शकत नाही, कारण की ते म्हणले कालच साहित्य अकादमी प्राप्त असलेले लेखक प्रदीप कोकरे यांना थांबवलं गेटवर, का तर म्हणे तुम्ही काळे, आता ते नेहमीच काळे कपडे घालतात, म्हणे नाही फडणवीस तिथे मुख्य प्र याच्यामध्ये येणार आहे आणि तिथे निषेध वगैरे नाही नोंदवतात. म्हणजे यांना एवढी भीती आहे की काळा कपडा येऊन घालून एखादी व्यक्ती येईल आणि म्हणेल की मी निषेधार्थ काळा कपडा घातलेला आहे, एवढे घाबरतात हे.
काळा झेंडा दाखवणं, काळा रुमाल दाखवणं ही निषेधाची आपल्याकडे लोकशाही मार्ग आहे, तो पद्धत आहे ती. आणि ह्या याच्यात ना इतकं म्हणजे काळे कपडे घातलेले लोकसुद्धा आतमध्ये जाऊ देत नव्हते, तर पिस्तूल बंदुका वगैरे घेतलेले लोक आतमध्ये गे-, जाऊ शकले असते असेल का? मग जाऊ शकले असतील तर ते पोलीस काय करत होते? म्हणजे पोलिसांवर शंका नाही का? जिथं मुख्यमंत्री काल येऊन गेलेले आहेत, जिथं मोठे मोठे लेखक कवी त्या ठिकाणी आलेले आहेत, त्या ठिकाणी शस्त्र आतमध्ये जाऊच शकत नाही, कितीतरी प्रोटेक्शनचं सगळं. आणि तरीही विनोद कुलकर्णी साहेब म्हणतायत की यांच्याकडे धारदार शस्त्र होते. आता मी तुम्हाला हा व्हिडिओ कशासाठी म्हणत ते सांगते. हे बघा, जर त्यांना मारलं असतं चुकीचंच आहे, अजून काही गोष्टी पुढे येतील तेव्हा कळेल, हं? पण तोंडाला काळं फासणं ही एक निषेधाची पद्धत आहे, त्याचं कारण काय माहीत नाही. पण मला सांगायचा मुद्दा हा की हा मीडिया खरोखर जेव्हा भयंकर भीतीदायक पद्धतीने, अ, गाडीतनं ओढून खचाखचा कॉलर ओढून हे करत, अ, जेव्हा लोक शाई वगैरे टाकतात तेव्हा फक्त काळं फासलं हा शब्द वापरतात. पण त्याच ठिकाणी दुसरे हे साहेब आहेत कुलकर्णी, त्यांच्यासाठी शब्द वापरला आहे हल्ल्याचा प्रयत्न. कुठला हल्ला? अरे जर का ते कुलकर्णी म्हणत, कुलकर्णी म्हणतायत त्यांच्या हातात शस्त्र होते, त्यांनी मला म्हटलं की, अ, ते म्हणतात की कुलकर्णींना म्हणलं म्हणे की तुला संपवून टाकू आम्ही, असं तर व्हिडिओमध्ये दिसत नाहीये. असेल तर त्याचे पुरावे द्यावे, आणि नाही तर हे अशा प्रकारे गुमराह करण्याचं हे मुद्दामून जे काय म्हणजे जे आहे तेवढंच बोलावं. जर काय हे असं चाललेलं असेल तर मला असं वाटतं की हे नीट आपण समजून घ्यावं आणि हे लक्षात घ्यावं की हा मीडियावाला आपल्याला आता कुठे घेऊन जात आहेत. हे ही बातमी तर माझ्या लक्षात आली एकदम म्हणून, पण अशा कितीतरी बातम्या आहे की ज्याचे हेडिंग हे काय देतात, शिवप्रेमींनी काळं फासलं आणि इथे हल्लेखोर अज्ञात जणू काही मारायला आलेला होता. हे शब्द मीडियावाल्यांनो आता तुम्ही जरा जपून वापरा आणि जे जसं आहे तसं सांगा की खरंच त्यांनी जर का हल्ला करायला आणि खरंच त्यांनी तसं म्हटलं असतं ना तसंच हेडिंग द्यायचं होतं, आणि त्यांनी तसं म्हटलं असेल तर ते तसं द्यावं, त्याचा तसा व्हिडिओ पण दाखवावा. तर मला आज हे या सगळ्या हल्ल्याच्या निमित्ताने तुम्हाला सांगायचं होतं. तुम्ही सुद्धा असं काय अनुभवलंय का? वेगवेगळ्या बातम्यांच्या वेळेला आजचा हा मीडिया आपल्याला कसं गुमराह करण्याचा प्रयत्न करतोय याचे तुम्हाला काय अनुभव आले असतील कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.